नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करतो आहोत फेब्रुवारी 2025 मधील चालू घडामोडी MCQ फॉर्मॅटमध्ये आणि ही आपली डेली करंट अफेअर्सची क्विज क्रमांक 14 आहे. जर याच्या आधीचे जर क्विजचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल तर नक्कीच बघून घ्या, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला निश्चित त्याचा फायदा जो आहे हा होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, विंग्ड रेडर हा लष्करी सराव अलीकडेच कोणत्या दोन सैन्यामध्ये पार पडला? बघा काय प्रश्न आहे, विंग्ड रेडर हा लष्करी सराव अलीकडेच कोणत्या दोन सैन्य दलामध्ये पार पडला? तर याचे योग्य उत्तर आहे भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दल. तर विंग्ड रेडर हा लष्करी सराव भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलामध्ये जो आहे हा पार पडलेला आहे. स्पष्टीकरण बघूया. तर भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दल यांनी पूर्व थिएटरमध्ये किंवा पूर्व कमानमध्ये संयुक्त सैन्य सराव विंग्ड रेडर यशस्वीरित्या पूर्ण केला. या सरावाचा उद्देश दोन्ही दलांमधील समन्वय वाढवणे आणि जलद तैनाती क्षमता बळकट करणे हा होता. ईस्टर्न थिएटर हा एक भौगोलिक क्षेत्र आहे. ईस्टर्न कमांड पूर्व कमांडचे मुख्यालय विजयदुर्ग, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे आहे आणि येथूनच ईस्टर्न थिएटरचं नियंत्रण केलं जातं. ईस्टर्न थिएटर हे मध्ये प्रामुख्याने पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि मेघालय या राज्यांचा समावेश होतो. हे क्षेत्र चीन, बांगलादेश, म्यानमार आणि भूतान यांच्यासोबत भारताच्या सीमांची वाटणी करते. ईस्टर्न थिएटर हा एक भौगोलिक प्रदेश आहे, लक्षात ठेवायचं, भौगोलिक क्षेत्र आहे. आणि या ईस्टर्न कमांडचं, ईस्टर्न थिएटर भौगोलिक क्षेत्र आहे, ईस्टर्न कमांड म्हणजे पूर्व कमांड, याचं मुख्यालय आहे विजयदुर्ग, कोलकाता, पश्चिम बंगाल या ठिकाणी आणि येथूनच या ईस्टर्न थिएटरचं जे आहे हे नियंत्रण जे आहे ते केलं जातं. आणि याच्यामध्ये काही प्रामुख्याने राज्यांचा समावेश होतो, त्याच्यामध्ये पश्चिम बंगाल आहे, सिक्कीम आहे, आसाम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि मेघालय. आणि हे क्षेत्र जे आहे ते चीन, बांगलादेश, म्यानमार आणि भूतान यांच्यासोबत भारताच्या सीमांची वाटणी करते. तर विंग्ड रेडर हा जो लष्करी सराव जो अलीकडेच पार पडला हा भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दल यांच्यामध्ये पार पडलेला लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, रॉटरडॅम ओपन 2025 चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे कार्लोस अल्काराज. तर रॉटरडॅम ओपन 2025 चे विजेतेपद जे आहे हे कार्लोस अल्काराज यांनी जिंकलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर कार्लोस अल्काराज स्पेन यांनी रॉटरडॅम ओपनच्या अंतिम फेरीत अलेक्स डी मिनॉर ऑस्ट्रेलिया यांना पराभूत करून आपले पहिले इंडोर हार्डकोर्ट जेतेपद जे आहे ते मिळवलेले आहे. हा त्यांचा 17वा ATP tour जेतेपद आहे. रॉटरडॅम ओपनच्या 52 वर्षाच्या इतिहासात जेतेपद जिंकणारा तो पहिला स्पॅनिश खेळाडू जो आहे हा ठरलेला आहे 52 वर्षाच्या इतिहासामध्ये. आपल्या पदार्पणात हे जेतेपद जिंकणारा हा पहिलाच खेळाडू जो आहे तो बनलेला आहे. आता रॉटरडॅम ओपन काय आहे? तर हे ATP tour 500 स्पर्धेचा एक भाग आहे. 2022 पर्यंत याला ABN AMRO world tennis tournament म्हणून ओळखलं जात होतं, परंतु आता रॉटरडॅम ओपन या नावाने त्याला ओळखलं जातं. ही एक व्यावसायिक पुरुष टेनिस स्पर्धा आहे. याचं स्थान आहे रॉटरडॅम हयोय, रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी. ठीक आहे, रॉटरडॅम नेदरलँड लक्षात ठेवा.
याचं वार्षिक आयोजन होतं या स्पर्धेचं रॉटरडॅम ओपनचं. नंतर ATP tour काय आहे? तर हे पुरुषांसाठीचं एकमेव टॉप लेवल टेनिस टूर आहे. संस्था आहे याची असोसिएशन ऑफ टेनिस प्रोफेशनल म्हणजे ATP. याची स्थापना झालेली होती 1990मध्ये. ATP टूरमध्ये ATP masters 1000, ATP 500, ATP 250 आणि युनायटेड कप यांचा याच्यामध्ये समावेश होतो. कार्लोस अल्काराज यांच्याबद्दलची माहिती बघूया. तर ते एक स्पॅनिश खेळाडू आहेत. ATP द्वारे जगातील नंबर 1 खेळाडू म्हणून त्यांनी स्थान जे आहे ते मिळवलेलं आहे. 2022मध्ये US open सिंगलचं जेतेपद त्यांनी मिळवलेलं आहे. 2023मध्ये त्यांनी दुसरं प्रमुख जेतेपद विम्बल्डनमध्ये जिंकलं. 2024मध्ये फ्रेंच ओपन जिंकलं आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक किंवा सिल्वर मेडल त्यांनी मिळवलेलं आहे. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जे सुवर्ण पदक मिळवलं होतं ते नोवाक जोकोविच यांनी, सर्बियाचे खेळाडू, त्यांनी त्याच्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जे होतं, ते गोल्ड मेडल जे होतं ते त्यांनी मिळवलेलं होतं. आणि मात्र सिल्वर मेडल जे आहे हे कार्लोस अल्काराज यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जे आहे ते मिळवलेलं आहे. आता रोटरडॅम ओपन 2025चे विजेतेपद कोणी जिंकलं? तर कार्लोस अल्काराज. हा देखील प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्रसिद्ध फुटबॉल खेळाडूने अलीकडेच निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मार्सेलो. तर या मार्सेलो या प्रसिद्ध फुटबॉल खेळाडूने अलीकडेच निवृत्तीची घोषणा जी आहे ते केलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर ब्राझिलियन फुटबॉलपटू मार्सेलो, पूर्ण नाव Marcelo Vieira the Silva junior, यांनी 36व्या वर्षी निवृत्तीची घोषणा जी आहे ते केलेली आहे. तो रिअल माद्रिद आणि ब्राझील संघासाठी खेळत होता. 2021मध्ये तो रिअल माद्रिदचा कर्णधार बनला आणि 117 वर्षात पहिला गैर स्पॅनिश कर्णधार ठरला. ब्राझील फुटबॉल वर्ल्ड कप विक्रम. तर ब्राझील हा सर्वाधिक वेळा फुटबॉल वर्ल्ड कप जिंकणारा देश आहे. ब्राझीलने 5 वेळा फुटबॉल वर्ल्ड कप जिंकलेला आहे. शेवटचं जेतेपद हे 2002 मध्ये त्यांनी मिळवलेलं होतं. तर निश्चितपणे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मार्सेलो हे प्रसिद्ध फुटबॉल खेळाडू आहेत ब्राझीलचे, त्यांनी अलीकडेच निवृत्तीची घोषणा जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, HALच्या हिंदुस्तान जेट ट्रेनर 36चं नवीन नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे यशस. तर HALच्या हिंदुस्तान जेट ट्रेनर 36चं नवीन नाव आहे यशस, लक्षात ठेवा. स्पष्टीकरण बघूया. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HALने आपल्या मुख्य जेट प्रशिक्षण विमानाचे नाव बदलून यशस असं ठेवलेलं आहे. यशस हे पायलट प्रशिक्षणासाठी डिझाईन केलं गेलेलं आहे. यशसचा वापर यातून पायलट्सना आपत्कालीन उड्डाण परिस्थितीत सुरक्षितपणे निघून जाण्याचं प्रशिक्षण जे आहे ते दिलं जातं. हे पायलट्सच्या उड्डाण कौशल्यांना अधिक सुधारण्यासाठी मदत करतं. हे 1000 किलोग्रॅम पर्यंतचे शस्त्रे वाहून नेऊ शकतं. त्यामुळे कॉम्बॅट ट्रेनिंग, लढाऊ प्रशिक्षणमध्ये याचा वापर केला जातो. HAL Hindustan aeronautics limited ही भारत सरकारच्या मालकीची एरोस्पेस आणि डिफेन्स कंपनी आहे. याचं मुख्यालय बेंगळुरू, भारत या ठिकाणी आहे आणि याची स्थापना 23 डिसेंबर 1940 मध्ये झालेली होती आणि 2024 मध्ये याला महारत्न दर्जा जो आहे हा HAL Hindustan aeronautics लिमिटेडला प्राप्त झालेला होता. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न ठेवा. तर HALच्या हिंदुस्तान जेट ट्रेनर 36चं नवीन नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे यशस.
पुढचा प्रश्न बघा, 2025च्या पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकलेली आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे 6. तर 2025च्या पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये भारताने एकूण 6 सुवर्ण पदकं जे आहेत ते जिंकलेले आहे. स्पष्टीकरण बघूया. तर पॅरा आर्चरी आशिया कप 2025 मध्ये भारताने 6 सुवर्ण पदकांसह प्रथम स्थान जे आहे ते मिळवलं. भारताचे एकूण पदके जे आहेत ती होती 12, याच्यामध्ये 6 सुवर्ण आहेत, 3 रौप्य आहेत आणि 3 कांस्य पदकं आहेत. याच्यामध्ये द्वितीय स्थान जे मिळालं ते थायलंडला मिळालं, 8 पदकं थायलंडला जिंकली आणि तृतीय स्थान इंडोनेशियाला मिळालं, 6 पदकं त्यांनी जिंकली. सुवर्ण पदके सरिता आणि श्याम सुंदर स्वामी यांनी सिंगल्समध्ये सुवर्ण पदके जिंकलेले आहेत. उर्वरित 4 सुवर्ण पदके जे आहेत हे टीम गेममध्ये मिळालेले आहेत. पॅरा आर्चरी आशिया कप 2025 हे बँकॉक थायलंड या ठिकाणी जे होतं ते झालेलं होतं. 5 ते 11 फेब्रुवारी 2025 रोजी हे झालेलं आहे आणि या स्पर्धेत भारताचं आतापर्यंत सर्वोत्तम प्रदर्शन जे आहे ते ठरलेलं आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर 2025च्या पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकलेले आहेत? तर टोटल 6 सुवर्ण पदके जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न बघूया. अलीकडेच बातम्यामध्ये असलेला मोरंड गंजळ सिंचन प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर अलीकडेच बातम्यामध्ये असलेला मोरंड गंजळ सिंचन प्रकल्प हा या मध्य प्रदेश या राज्यामधील आहे. स्पष्टीकरण बघा. तर अलीकडेच नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटी NTCA ने चेतावणी दिलेली आहे की मध्य प्रदेशातील प्रस्तावित मोरंड गंजळ सिंचन प्रकल्प एक इरिगेशन प्रकल्प आहे. हा सातपुडा आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील महत्त्वाच्या वन्यजीव निवासस्थानांना धोका पोहोचवू शकतो. तर मोरंड गंजळ सिंचन प्रकल्प काय आहे? हा एक धरण आधारित सिंचन प्रकल्प आहे ज्याचा उद्देश मध्य प्रदेशातील कृषी उत्पादन क्षमता वाढवणे आहे. मोरंड गंजळ या नद्या नर्मदा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. गंजळ ही नर्मदा नदीची डाव्या बाजूची उपनदी आहे आणि मोरंड ही गंजळ नदीची मुख्य उपनदी आहे. या सिंचन प्रकल्पाद्वारे जे प्रभावित जिल्हे होणार आहेत ते आहेत होशंगाबाद, बेतूल, हरदा आणि खांडवा मध्य प्रदेशातील. नंतर सातपुडा व्याघ्र प्रकल्प याचं स्थान आहे नर्मदापुरम मध्य प्रदेशमध्ये. 2133 किलोमीटर वर्ग क्षेत्रफळ जे आहे ते सातपुडा व्याघ्र राखीव प्रकल्पाने व्यापलेले आहे. याच्यामध्ये 524 किलोमीटर वर्ग क्षेत्र हे सातपुडा नॅशनल पार्कमध्ये आहे. आणि मेळघाट व्याघ्र राखीव प्रकल्प याचं स्थान आहे अमरावती जिल्हा महाराष्ट्र. तर 1973 मध्ये प्रोजेक्ट टायगर अंतर्गत स्थापन झालेल्या पहिल्या 9 व्याघ्र राखीव प्रकल्पापैकी हा मेळघाट व्याघ्र राखीव प्रकल्प आहे. तर सातपुडा मेळघाट कॉरिडॉरचा हा एक देखील एक भाग आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर हा मोरंड गंजळ जो सिंचन प्रकल्प आहे हा मध्य प्रदेशमध्ये होत आहे. तर याच्यामुळं जे काही सातपुडा आणि मेळघाट व्याघ्र अभयारण्य आहे ते तिथल्या वन्यजीव निवासस्थानांना धोका पोहोचू शकतं असं NTCA म्हणजे नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटीने चेतावणी जी आहे ती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा सिंचन प्रकल्प चर्चेमध्ये आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की अटकेदरम्यान कायदेशीर कारणे सांगणे घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक आहे. तो संविधानाच्या कोणत्या कलमाअंतर्गत मूलभूत अधिकार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कलम 21. तर अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की अटकेदरम्यान कायदेशीर कारणे सांगणे घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक आहे आणि तो संविधानाच्या कलम 21 कलमाअंतर्गत मूलभूत अधिकार आहे. स्पष्टीकरण बघूया. अलीकडेच Vihan Kumar versus state of Haryana प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की अटक करताना त्याची कारणे सांगणे घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक आहे. भारतामधील अवैध अटकेसंबंधी नियम, तर भारतीय संविधानाचा कलम 21 याच्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला केवळ कायदेशीर प्रक्रियेनुसारच वैयक्तिक स्वातंत्र्यापासून वंचित करता येऊ शकतं. संविधानाचे कलम 22(1) अटक करताना आरोपीला त्याचे हक्क आणि अटकेचे कारण त्वरित सांगणे आवश्यक आहे. त्याला त्याच्या इच्छेनुसार वकिलाची मदत घेण्याचा आणि स्वतःचा बचाव करण्याचा अधिकार आहे. CRPC दंड प्रक्रिया संहिताचे कलम 50A अटकेची माहिती त्या व्यक्तीच्या मित्र, नातेवाईक आणि नियुक्त प्रतिनिधींना देणं अनिवार्य आहे. भारतीय नागरिक संरक्षण संहिता BNSS कलम 47 हे कलम ही अटक करताना स्पष्ट करण्यास सांगण्याचं महत्त्व जे आहे हे अधोरेखित करतं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच मुंबई ओपन 2025 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जिल टेकमन. ओके, जिल टेकमन. तर नुकतेच मुंबई ओपन 2025 चे विजेतेपद जे आहे हे जिल टेकमन यांनी जिंकलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच जिल टेकमन स्वित्झर्लंड हिने मुंबई ओपन 2025 विजेतेपद जे आहे ते मिळवलेलं आहे. तर मुंबई ओपन ही केवळ महिलांसाठीची असणारी एक टेनिस स्पर्धा आहे. हे याचं स्थळ Cricket Club of India Mumbai या ठिकाणी आयोजित केलं होतं. स्पर्धेची वेळ होती 3 ते 9 फेब्रुवारी 2025. याचं प्रथम आयोजन 2017 मध्ये झालेलं होतं आणि विजेती होती आर्यना सबालेंका. भारताचे एकमेव WTA women's tennis association स्पर्धा आहे. दोन्ही प्रकार याच्यामध्ये खेळले जातात, सिंगल्स पण आणि डबल्स पण. हार्ड कोर्टवरती खेळली जाते. याचं चौथं संस्करण आहे. याच्यापूर्वी 2017, 18 आणि 2024 मध्ये याचं आयोजन जे होतं ते झालेलं होतं. महिला सिंगलचा अंतिम सामना विजेते आहेत जिल टेकमन स्वित्झर्लंड आणि उपविजेते आहेत Mananchaya Sawangkaew Thailand. WTA women's tennis association याची स्थापना झाली होती 1973 मध्ये. बिली जीन किंग अमेरिका आणि याचं मुख्यालय आहे फ्लोरिडा अमेरिका या ठिकाणी. ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला माहिती याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर नुकतेच मुंबई ओपन 2025चं विजेतेपद कोणी जिंकलं? जिल टेकमन यांनी. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी कोणत्या तारखेला तस्करी विरोधी दिन हा साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे 11 फेब्रुवारी. तर दरवर्षी 11 फेब्रुवारी रोजी तस्करी विरोधी दिन जो आहे अँटी स्मगलिंग डे हा साजरा केला जातो. स्पष्टीकरण बघूया. तर दरवर्षी 11 फेब्रुवारीला अँटी स्मगलिंग डे हा साजरा केला जातो. अँटी स्मगलिंग डे 2025 यावर्षी चौथा अँटी स्मगलिंग डे आहे. याचा उद्देश आहे सीमापार होणाऱ्या तस्करीबाबत जागरूकता वाढवणे आणि त्यातून उद्भवणाऱ्या सुरक्षा आणि आर्थिक संकटांना सामोरे जाणे. याची सुरुवात झालेली होती 2022 साली. Federation of Indian Chambers of Commerce and Industry FICCI आणि कॅस्केड म्हणजे Committee Against Smuggling and Counterfeiting Activities Destroying the Economy याच्या उपक्रमाअंतर्गत दिवसाची सुरुवात झाली 2022ला. 2025 साठीची अधिकृत थीम जी आहे ते जाहीर झालेली नाही, मात्र 2024ची थीम होती स्टँड अगेन्स्ट स्मगलिंग. नंतर 11 फेब्रुवारी 2025 रोजी International Day of Women and Girls in Science 2025 देखील साजरा केला जातो. तर ही सुद्धा बाब तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर दरवर्षी कोणत्या तारखेला तस्करी विरोधी दिन साजरा केला जातो? उत्तर आहे 11 फेब्रुवारी. पुढचा प्रश्न आहे, कोणता समुदाय थाईपुसम सण साजरा करतो? तर याचे योग्य उत्तर आहे तमिळ हिंदू समुदाय. हा जो तमिळ हिंदू समुदाय आहे हा थाईपुसम सण जो आहे तो साजरा करतो. स्पष्टीकरण बघूया. तर 11 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थाईपुसमच्या शुभप्रसंगी शुभेच्छा ज्या आहेत दिलेल्या होत्या. आता थाईपुसम, तर थाईपुसम हा तमिळ हिंदूंसाठी एक महत्त्वाचा सण आहे. हा तमिळ कॅलेंडरनुसार थाई महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हा भगवान मुरुगन यांच्या सूरपद्मा राक्षसावर विजय साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. हा सण भारतातील तामिळनाडूमध्ये तसेच Sri Lanka, Malaysia, Singapore, Indonesia, Mauritius, Fiji, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, कॅनडा आणि कॅरेबियन देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तर कोणता समुदाय थाईपुसम सण साजरा करतो? तर उत्तर आहे तमिळ हिंदू समुदाय. लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे हे 10 प्रश्न आहेत आणि त्याचं विश्लेषण आहे. तर नक्कीच तुम्ही 2-3 वेळा व्हिडिओ रिवाईज करून ऐका, म्हणजे तुमची डायरेक्टली उजळणी जी असेल ती होऊन जाईल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर डेली करंट अफेअर्सच्या क्विजसाठी नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. अजून बरेचसे व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.